नमस्कार मैत्रिणींनो, मी Sharmili Mohini food and creation चॅनलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करत आहे. मस्त असा sheer khurma बनवला होता, अगदी रमजान ईदमध्ये बनवतात ना तसाच. तुमच्याबरोबर ही रेसिपी शेअर करावी म्हटली अगदी भरपूर अशा टिप्ससह आणि दहा ते पंधरा लोकांसाठी अगदी सहज पुरणारा sheer khurma आज आपण बनवणार आहोत. ह्यासाठी लागणारे सर्व ड्रायफ्रूट्स जे आहेत ते कट करून घेतले आहेत. गूळ घेणार आहोत आपण एक वाटी आणि भाजलेल्या शेवयांचा वापर करणार आहोत. ह्या भाजलेल्या शेवया ज्या आहेत त्या अगदी स्ट्रेट असतात, त्या थोड्याशा मोडून त्याचा बारीक चुरा करून घ्यायचा आहे. इथे आपण मगज बियांची खसखस घेतली आहे, त्यामध्ये थोडंसं पाणी ॲड करून ती थोडा वेळ भिजत ठेवावी. जेव्हा आपण खीर करणार असतो ना त्याच्या आधी एक थोडा वेळ. आपण आता जाड बुडाची कढई घेतली आहे, त्यामध्ये तूप घेऊन सर्व जे ड्रायफ्रूट्स आहेत ते आधी आपण भाजून घेणार आहोत. काय काय लोकं काय करतात, सर्व ड्रायफ्रूट्स असतात ते आधी थोड्या वेळ पाण्यामध्ये भिजत ठेवतात, पण त्यामुळे काय होतं, त्याचा जो पचपचीतपणा आहे तो तो पदार्थामध्ये उतरला जातो आणि पदार्थ बिघडण्याची शक्यता असते. त्यामुळे आपण मस्त असे ते तुपामध्ये भाजून घ्यायचे, त्यामुळे त्याची जी चव आहे ती तशीच राहणार आहे. आता आपण एक वाटी गूळ ह्यामध्ये ॲड केला आहे. गूळ शिजण्यासाठी पाणी घेऊया. एक ते दीड पेला पाणी घेऊन गूळ आधी मी शिजवून घेणार आहे. त्याआधी आपण जे खसखस आणि मगजबी घेतलं होतं ते बारीक असं मस्त वाटून घेणार आहोत. कोणत्याही ॲडेड क्रीमची आपल्याला ह्यामध्ये उपयोग नाही आहे, कारण कसं होतं ते क्रीम ॲड केल्यामुळे जो नॅचरलपणा आहे तो आपल्या खिरीला येणार नाही आहे. त्यामुळे आपण खसखस आणि जी मगजबी घेतली आहे त्यामुळे आपली खीर एकदम क्रीमी टेक्स्चरची होणार आहे. बघू शकता आता गुळामध्ये मस्त अशा शेवया शिजल्या आहेत. कारण कसं होतं, साखरेऐवजी जेव्हा आपण गूळ वापरतो ना तेव्हा शेवया शिजायला थोडासा वेळ लागतो. आपण ह्या शेवया जर साखरेत खीर करणार असेल तर दुधामध्ये शिजवून घ्याव्यात. ह्यामध्ये जर आपण गूळ घेतल्यामुळे आपण आधी थोडा वेळ पाण्यामध्ये शिजवून घेतले आहेत, कारण गूळ आणि जर दूध एकत्र आला तर फुटण्याची हमखास शक्यता असते. अर्धी वाटी मी खवा वापरला होता. त्यानंतर जे आपण बारीक केलेलं वाटण आहे ते वाटण आता एकजीव होण्यासाठी मस्त असं ढवळून द्यायचं. त्यामुळे सगळं जे वाटण पण आहे आणि जो आपण खवा वापरला आहे तो शिजण्यासाठी मदत होणार आहे. दोन्ही एकत्र शिजलं होतं, खिरीला एकदम मस्त असं टेक्स्चरही आला आहे. आपण आता ह्यामध्ये वेलची पावडर ॲड करून देऊया आणि थोडा वेळ गॅस बंद करणार आहोत आपण, कारण आता ह्यामध्ये दूध वापरणार असल्यामुळे. कारण जर गुळाची खीर गरम गरम असेल आणि त्यामध्ये जर तुम्ही दूध वापरलं तर खीर हमखास फुटली जाणार. त्यामुळे थोडा वेळ गार करून द्यायचं आणि ह्यामध्ये दूध वापरायचं. जर तुम्ही दूध वापरलं नाही तरीही चालू शकतं.
काय काय लोक जो sheer khurma करतात त्यामध्ये दुधाचा वापरच करत नाहीत, पण आपल्याला जर दूध हवं असेल तर ह्यामध्ये अर्धा लिटर दूध तुम्ही ॲड करून मस्त असं दहा ते पंधरा लोकांसाठी आपला sheer khurma आता तयार झाला आहे. तर कशी वाटली रेसिपी? तर चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. रेसिपींना छान छान कमेंट आणि एक लाईक तर बनायलाच हवी. तर कशी वाटली रेसिपी शीरखुर्म्याची? यंदाच्या sheer khurma आपल्या रमजान ईद दिवशी तुम्ही करून बघू शकता आणि माझ्या रेसिपीला छान छान कमेंट आणि लाईक सबस्क्राईब तर करायला विसरू.